नमस्कार. गझुलू लक्ष्मीनरसू चेत्ती यांनी दक्षिण भारतात, विशेषतः आजच्या तामिळनाडूमध्ये, तेव्हाच्या मद्रासमध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या धर्मांतरणाच्या चाळ्यांना, कारवायांना कडाडून विरोध केला होता. पण आपला विषय पुढे न्यायच्या आधी आपल्या सगळ्यांना एक विनंती करू इच्छितो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला, यातले मांडलेले विचार जर आपल्याला आवडले तर तो शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण जेवढे लाईक्स या व्हिडिओला येतील त्या लाईक्सच्या आधारावर यूट्यूबच त्यांचं जे अल्गोरिथम आहे या अल्गोरिथमप्रमाणे यूट्यूबच तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा लोकांच्या समोर आणतो आणि मग काही लोकांना तो बघावासा वाटतो आणि त्यातनं त्या व्हिडिओचे दर्शक हे वाढतात. आणि त्यामुळे आपला एक लाईकसुद्धा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण त्यातून अधिक लोक हा व्हिडिओ बघतील, अधिक लोकांना तो दिसेल आणि विचारांचा प्रसार होईल. आणि सबस्क्राईब देखील करा ही विनंती आहे आपल्याला. तर हे गझुलू लक्ष्मीनरसू चेत्ती यांचा जन्म मद्रास म्हणजे मध्ये आजच्या चेन्नईमध्ये 1806 साली झाला. त्यांचं घराणं एक धनवान धनाढ्य असं घराणं होतं. त्यांचे वडील सिधुलू चेत्ती यांचा मोठा व्यापार होता. हे कपड्यांना जे डाय लावतात, कपड्यांचा रंग, त्याचा त्यांचा मोठा व्यवसाय होता. ते त्याचं विदेशातही विक्री करत असत आणि कपड्यांचीही विक्री करत असत. असा मोठा व्यापार त्यांचा होता. एक धनाढ्य व्यक्तिमत्व होतं. हे गझुलू चेत्ती हा लहान मुलगा, यांना मात्र लहानपणापासून सामाजिक राजकीय विषयांमध्ये पुष्कळ रुची होती. त्यामुळे ते राजकीय सभा बैठकांना जायचे, उपस्थित राहायचे, तिथे मांडलेले विचार ऐकायचे आणि स्वतःच्या या विषयातल्या ज्ञानाची ते वृद्धी करत असत. शिक्षणाची त्यावेळेला तिथे सोय खूप कमी होती आणि शिक्षणाची सोय कमी असल्यामुळे त्यांना फारसं शिक्षण घेता आलं नाही. मग ते आपल्या वडिलांच्या व्यवसायामध्येच सहभागी झाले, व्यवसाय देखील शिकला, राजकारण समाजकारणामधले आपली जी रुची आहे ती देखील त्यांनी जपली आणि त्या विषयातलं ज्ञान देखील वाढवलं. त्या काळामध्ये तिथे ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या धर्मांतरणाच्या कारवाया खूप मोठ्या प्रमाणावर चालत होत्या आणि त्याला समाजातून विरोध झाला पाहिजे म्हणून हे गझुलू चेत्ती हे खूप प्रयत्न करत होते. समाजामध्ये या विषयाची जागृती व्हावी म्हणून त्यांनी क्रिसेंट नावाचं एक वर्तमानपत्र हे सुरू केलं. हे त्यांनी सुरू केलं 1844 साली, 2 ऑक्टोबर 1844 साली त्यांनी हे वर्तमानपत्र सुरू केलं. 1861 साली अमेरिकन सिव्हिल वॉर जेव्हा झाली, अमेरिकन गृहयुद्ध, त्यामुळे अमेरिका आणि युरोपमध्ये कपड्याचा पुरवठा हा खूप कमी व्हायला लागला आणि त्याचा उपयोग करून, त्याचा फायदा घेऊन गझुलू चेत्ती यांनी आपला व्यवसाय वाढवला. कारण पोकळी निर्माण झाली, मग हे त्या पोकळीचा फायदा घेऊन आपला व्यवसाय वाढवला. त्यातनं जे उत्पन्न वाढलं ते उत्पन्न तर या जनजागृतीसाठी ते वापरत असत. हे वर्तमानपत्र चालवायला देखील ते त्या उत्पन्नाचा भाग हे देत असत. त्या काळामध्ये धर्मांतरितांना संपत्तीचा हक्क मिळू नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि मग त्यामुळे मग धर्मांतरित जरी झाले तर मग संपत्तीचा हक्क मिळणार नाही, त्यामुळे मग धर्मांतराला काही प्रमाणात आळा बसला. कंपनीचं सरकार होतं, इंग्रज सरकारने कंपनी अधिग्रहण केली नव्हती, ताब्यात घेतली नव्हती आणि त्यामुळे कंपनी जे करेल तो कायदा अशी सगळी परिस्थिती होती त्यावेळेला. आणि त्यामुळे जे धर्मांतरित होऊन ख्रिश्चन झाले त्यांनाच कंपनीच्या कार्यालयात म्हणजे सरकारी कार्यालयामध्ये नोकऱ्या दिल्या जात असत. या नोकऱ्या या सगळ्यांना मिळाव्यात यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि मग या प्रयत्नाचा पाठपुरावा म्हणून ते हाऊस ऑफ लॉर्ड्स आणि हाऊस ऑफ कॉमन्समध्ये देखील ते तिथे गेले. त्याच वेळेला दुसरा एक प्रकार होता, तो म्हणजे शालेय अभ्यासक्रमामध्ये बायबल हे सक्तीचं केलं होतं. बायबल हे सगळ्यांनी शिकलंच पाहिजे अशा प्रकारचा दंडक हा त्या कंपनी सरकारचा होता. आणि मग ज्याला बायबलची परीक्षा जो उत्तीर्ण होणार नाही त्यालाही नोकरी नाही. आणि मग गझुलू चेत्ती हे या सगळ्याच्या विरोधात हाऊस ऑफ लॉर्ड्स आणि हाऊस ऑफ कॉमन्सपर्यंत पोचले. आपल्याकडे जशी लोकसभा तसं तिथे हाऊस ऑफ कॉमन्स आणि आपल्याकडे जशी राज्यसभा तसं तिथे हाऊस ऑफ लॉर्ड्स होतं. त्या ठिकाणी या विषयावर चर्चा होईल याची त्यांनी व्यवस्था केली. 14,000 लोकांच्या सहीचं एक ज्ञापन, मेमोरँडम हे त्यांनी हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये दिलं. तिथे चर्चा घडवून आणली आणि त्यामुळे हे बायबलचं जे प्रकरण होतं, बायबलची जी सक्ती होती शाळांमधनं, ही सक्ती ही त्यावेळेला बंद झाली. या सगळ्या विषयाचा विरोध करण्यासाठी, पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना केली 1852 साली आणि मग पुढे 1853 1854मध्ये या माध्यमातून त्यांनी लोकांची जागृती केली, मेमोरँडम तयार केला, हाऊस ऑफ कॉमन्स आणि हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये चर्चा घडवून आणली आणि त्यातून हे बायबलची सक्ती ही त्या काळामध्ये तिथे बंद झाली.
हे मद्रास नेटिव्ह असोसिएशन त्यांनी 15 वर्ष चालवलं आणि 1857पर्यंत ते देखील वृद्ध झाले होते, 60 एक वर्षाचे झाले होते. 1806 सालचा त्यांचा जन्म आहे, 60-61 वर्षाचे ते झाले होते. आणि मग आता हळूहळू आपल्याला फार काम करण्यासारखी आता स्थिती नाही, आपण वृद्ध व्हायला लागलो हे लक्षात घेऊन त्यांनी हे मद्रास नेटिव्ह असोसिएशन ही संस्था त्यांनी विसर्जित केली. पुढे त्यांना 1861 साली Companion of the Star of India हा पुरस्कार मिळाला. 1863 साली मद्रास लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये त्यांची नियुक्ती झाली आणि 1868 साली वयाच्या 62व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. पण मृत्यू होईपर्यंत त्यांनी व्यवसाय करून जो पैसा एकत्रित केला, जे धन कमावलं, अमेरिकन गृहयुद्धाचा फायदा घेऊन त्यांनी जो पैसा अधिक व्यवसाय वाढवून अधिक पैशाचं अर्जन केलं, उपार्जन केलं, तो देखील त्यांनी या सामाजिक कामामध्ये, धर्मांतरणाचा विरोध करण्यामध्ये खर्च केले. आणि एकेकाळी धनाढ्य असलेले हे नरसू चेत्ती हे एक विपन्न अवस्थेमध्ये, निर्धन अवस्थेमध्ये त्यांचा 1868 साली मृत्यू झाला. असे हे गझुलू चेत्ती त्यांनी हिंदू धर्मासाठी आपलं आयुष्य तर खर्ची घातलंच, कमावलेला पैसा देखील त्यासाठी खर्च केला. अशा या हिंदू समाजाच्या रक्षकांना कोटी कोटी प्रणाम. मगाशी सांगितलं तसं हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर शेअर करा, लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.